Raktanand group Maharashtra Dharmaveer Anand Dighe साहेब यांच्या संस्थेमार्फत इंग्रजी नववर्षाच्या स्वागत मध्यरात्रीचे रक्तदानाने करण्यात आले. शतकोत्तर रक्तदाते रवींद्र कडणे, शाहू कदम, मंतोष मिश्रा यांच्यासह या वर्षाच्या राज्यस्तरीय रक्तकर्ण पुरस्कार उल्हासनगर येथील डॉक्टर प्रकाश माळी यांच्या 30 वेळा केलेल्या रक्तदानाबद्दल यांना प्रदान करण्यात आलेल्या कार्यक्रमाला धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे पुतणे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, माजी महापौर रमेश जाधव, उपजिल्हा प्रमुख तात्या माने, उपजिल्हा प्रमुख विजय देसाई, माजी नगरसेवक महेश गायकवाड, हर्षवर्धन पालांडे, पुरुषोत्तम चव्हाण, अशोक म्हात्रे, हेमंत चौधरी, किरण निचळ, उपशहर संघटिका सुनीता ढोले, शेखर पिसाळ, अमित उगले, पंकज पांडे, सागर वाळवे, संगीता गांधी, मीनाक्षी कटके, नलिनी कदम, प्रतीक महिले, अक्षय देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. धर्मवीरांचं कार्य आजही तेवढ्याच नव्या उमेदीने प्रेरणा देणारे आहे. मी संपूर्ण जिल्ह्यात फिरत असताना जनता त्यांच्या आठवणीने आजही गहिवरते आणि आजही त्यांच्या आदराने नाव घेतले जाते. पुढच्या वर्षाच्या 30व्या वर्षाचा संकल्प अर्थात देशभरातला पहिले रक्तदान महोत्सव या ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जाईल, असा संकल्प माननीय केदार दिघे यांनी व्यक्त केला. जर कोणी कोणाचा जीव वाचवला तर सरकार त्याला शौर्य पदक देऊन सत्कार करते, परंतु निस्वार्थ सेवाभावाने केलेल्या रक्तामुळे अप्रत्यक्षरित्या गरजू रुग्णांचेही प्राण वाचवले जाते. दोघेही व्यक्ती प्राण वाचवणारे असतात, परंतु एकाला शौर्य पदक दिला जातो आणि एकाची दखल घेतली जात नाही. ही शोकांतिका आहे. रक्तानंद हे व्यासपीठ अशा रक्तदात्यांच्या सन्मानाकरिता रक्तदानाची चळवळ उभी करत आहे. अशा रक्तदात्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. प्रतिपादन जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी केले. कार्यक्रमात महेश गायकवाड यांची उपस्थिती सर्वांचं विशेष लक्ष वेधून घेत होती. आज जर दिघे साहेब असते तर मी केव्हाच आमदार झालो असतो, परंतु हे व्यासपीठ दिघे साहेबांच्या शिकवणीने भरवले आहे. रक्तदानासारखे पुण्याचे कार्य 29 वर्षापर्यंत सातत्याने चालविणे अशक्य असताना रक्तानंद ग्रुपचे संयोजक नारायण पाटील व त्यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख ॲडव्होकेट नीरज कुमार सहित सर्व कार्यकर्त्यांनी शक्य केले. तसेच पुढील महोत्सवी वर्षात सर्व पक्षीय सहभागी होतील असा विश्वास महेश गायकवाड यांनी दर्शविला. मध्यरात्रीच्या या शिबिरामध्ये 300 पेक्षा अधिक रक्तदात्यांचे स्वइच्छेने रक्तदान केले. नवीन वर्ष सुरू होताच फटाक्यांच्या आतिषबाजीने उपस्थितांचे लक्ष वेधले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी संयोजक नारायण पाटील, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नीरज कुमार, भूपेंद्र अहिरे, शांताराम डिगे, रवींद्र कडणे, आप्पा अतकरे, प्रमोद गायकवाड, दत्ताराम नार्वेकर, आसिफ शेख, दिनेश साळुंके, संजय पेंढारे यांनी आर्थिक परिश्रम घेतले. The bureau report, DiscoveryTV News.